नाही कुणाच्या बापाचे.
हमसे जो टकराएगा मानधन नको, मानधन नको. आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकार, आंदोलनाकडे दुर्लक्ष करणाऱ्या नादान सरकार.
1 रुपयाचा कढीपत्ता, शासन झाले बेपत्ता असा अखंड 12 दिवस अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचा आक्रोश चालू आहे. असा संपूर्ण राज्यामध्ये आक्रोश चालू आहे. याशिवाय नागपूरमध्ये जे अधिवेशन चालू आहे तिथे देखील त्यांचा आक्रोश चालू आहे. फक्त आणि फक्त मानधन नको, वेतन हवे यासह अनेक मागण्यांसाठी गेली 12 दिवस या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आपल्या या न्याय व हक्कासाठी झटत आहेत. आज शासनाने जो 4 दिवसापूर्वी निर्णय जाहीर करण्यात आलेला होता, त्याचं परिपत्रक काढण्यात आलेलं होतं. त्या निर्णयाचा किंवा त्या परिपत्रकाची आज होळी या गडहिंग्लजमध्ये प्रांत कार्यालयाच्या समोर अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि त्यांचे नेते बाळेश नाईक यांच्या नेतृत्वात त्यांनी होळी केलेली आहे. बाळेश नाईक आहेत आपल्यासोबत. आज परिपत्रकाची होळी केलेली आहे. आपण नेमकं काय परिपत्रक आहे आणि कशाबद्दल आपण होळी केला आहे आणि सरकारला काय इशारा देत आहे आपण या आंदोलनाच्या निमित्ताने?
अंगणवाडी कर्मचारी सभा आणि कृती समितीच्या मार्फत पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे 4 तारखेपासून आजपर्यंत 12वा दिवस आहे आणि 12व्या दिवसामध्ये त्या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाने वेगवेगळे निर्णय घ्यायचा प्रयत्न केला. त्याने आमचं आंदोलन मोडायचा प्रयत्न सातत्यानं चालू केलेला आहे. त्याने पहिला प्रयोग केला तो असा, 0 ते वयोगटातली जी मुलं आहेत, 0 ते 6 वयोगटातली जी मुलं आहेत त्यांना खाऊ वाटप ह्या आम्ही सगळ्या अंगणवाडी मदतनीस ह्या आमच्या सगळ्या सेविका करत असतात. त्यांनी 9 तारखेला एक परिपत्रक काढलं. त्या परिपत्राचा सार आणि असा सार असा आहे की ज्या वेळेला 0 ते 6 वयोगटातल्या मुलांना जे खाऊ वाटप करायचं आमच्या अंगणवाडी सेविकांनी मदतनीस संपामध्ये उतरल्यानंतर त्यांनी शासनाचा निर्णय काढला की गावातील महिला बचत गट, महिला मंडळ आणि ज्या वेळेला ठेकेदार बचत याच्या अन्न शिजवणारे ठेकेदार आहेत त्यांना त्यांनी परिपत्राने सक्ती चालू केली. त्याने 0 ते वयोगट 6 वयोगटातल्या मुलांना त्यांनी खाऊ वाटप त्यांनी करायचा निर्णय घेतला. याचाच अर्थ असा की अंगणवाडी सेविकांनी मदतनीच्या मागण्याकडे दुर्लक्ष केलं आणि हे आंदोलन मोडून काढायचा प्रयत्न या शासनाने केलेला आहे. मी निर्वाणीचा इशारा करतोय, आज 12वा दिवस आहे. या ठिकाणी एवढं सांगेन, जर एखाद वेळा आज आमच्या नागपूरमध्ये विराट असा मोर्चा झालेला आहे. आता कृती समिती चर्चा करण्यासाठी शासनाच्या दालनामध्ये मुख्यमंत्र्यांसमोर बैठक चालू आहे. जर एखाद्या वेळा हा निर्णय आम्हाला मानधन नको वेतन पाहिजे ह्या पद्धतीनं आम्ही मागण्या घेऊन चाललेलो आहे. जर आज जर निर्णय तुम्ही जर घेतला नाही तर कोणत्याही परिस्थितीत आम्ही तुमची बारावी शासनाच्या बारावी आणि लोकप्रतिनिधीची बारावी घालू, एवढंच या ठिकाणी सांगणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये शासनाचा कोणी प्रतिनिधी असेल, लोकप्रतिनिधी असेल, त्यांना सळो की पळो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ज्या पद्धतीनं मृणालताई गोरेनं लाटणं घेऊन शासनाच्या ज्या पाठीत मारायचा प्रयत्न केला, त्या विराट अशा 2 ते 3-4 लाख सगळ्या महिला ते लाटणं घेऊन आम्ही तुम्हाला कोणत्याच पाठ लागल्याशिवाय राहणार नाही. आमचा प्रश्न सोडवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतोय.
आज आंदोलनाचा 12वा दिवस चालू आहे. अंगणवाडीतर्फे मुलांना जो खाऊ वाटप दिला जातोय तो मुलांना आता मिळत नाही आहे, हे शासनाच्या लक्षात आलं आहे. मग शासन याच्यावर काय पर्यायी काढलं आहे की बचत गट, महिला बचत गट यांच्यामार्फत मुलांना खाऊ आपण पोचवावा आणि या अंगणवाडी सेविका मदतनीसांना लांब ठेवावं. तर हा निर्णय योग्य नाही आहे आणि हा निर्णय त्यांनी ताबडतोब मागे घ्यावा आणि आम्ही हे आंदोलन आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय मागे हटणार नाही आहे, याची शासनाने दखल घ्यावी. शासनाने जे परिपत्रक काढलेलं आहे त्याची आम्ही आज होळी केलेली आहे आणि इथून पुढेही जर शासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही पुढचे पाऊल उचलू.
दिवस शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलेलंच आहे अजूनपर्यंत. आणि बचत गटाचा आहार महिला बचत गट परत महिला मंडळ यांच्याकडून 0 ते 6 वर्षाच्या मुलांना आहारापासून वंचित मुलं आहे असल्यामुळे शासनाने निर्णय घेतला आहे की आहार बचत गटाकडून पुरवावा. आम्ही असं करू देणार नाही. सर्व सेविका मदतनीस आणि आज 12व्या दिवसाचे आम्ही या निर्णय जो शासनाने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाची आम्ही होळी केलेली आहे.
9 डिसेंबर रोजी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना GR आलेला आहे की महिला बचत गट आहार पुरवण्यासाठी आणि नवनियुक्त महामंडळ किंवा महिला महामंडळ यांच्यामार्फत आहार पुरवला जावा असा शासनाने GR काढलेला आहे. पण हा GR काढण्याअगोदर आंदोलनावर त्यांनी विचार करायला पाहिजे की आम्ही मिनी अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका किंवा आणि मदतनीस यांचं काम आपण दुसऱ्यांना देत आहात आणि ते आपण करायला नको पाहिजे, कारण आमचं काम ते आमचं काम आहे आणि आमच्या हक्काचं काम आहे आणि ते काम तुम्ही दुसऱ्यांना देत आहात, हे कितपत योग्य आहे हे सरकारने याचा विचार करायला पाहिजे. आणि आमचं हे आंदोलन मोडीत काढण्यासाठीच सरकार हे असले उद्योग करत आहे आणि आज आम्ही रस्त्याकडेला बसलेलो आहे आणि हे उद्योग तुम्ही जर असंच तुमचे वेगवेगळे नवीन GR काढत असाल तर आम्ही त्याला गप बसणार नाही. आज आम्ही रस्त्याकडेला बसलोय, उद्या आम्ही रस्त्याच्या मध्ये उतरायला आम्हाला काही वेळ लागणार नाही, याची शासनाने दखल घ्यावी.
अंगणवाडीचा संप चालू असताना सरकारने महिला बचत गटांना व हे कार्यकर्त्यांना खाऊ द्यायला सांगायला लागलेत, अंगणवाडीला खाऊ पुरवायचं सांगायला लागलेत, तरी आम्ही ते खाऊ काय पुरवायला देणार नाही. 20-30 वर्षे आम्ही काम केलो ह्यात आणि आता त्यांना त्यांनी ते काम द्यायला लागलेत. आम्ही अजिबात ते काम देऊ देणार नाही. आणि हे काय काम त्यांनी चालू केलेत ते आज आम्ही त्या ह्याचं होळी परिपत्रकाचं होळी केलेलो आहे. आणि असंच जर त्यांनी करायला लागले तर आम्ही अजिबात गप्प बसणार नाही आणि आम्ही अति तीव्रतेने उठून आम्ही काय संप हे मागं घेणार नाही. आता मध्ये काहीतरी येऊन त्यांनी ह्यांना द्या त्यांना द्या सरकार करत असलं तर आम्ही अजिबात ऐकणार नाही आणि आम्ही पुढं काय करायचं ते निर्णय घेणारच. आम्हाला मानधन नको, वेतन हवे.
गेली 12 दिवस अंगणवाडी सेविकांचं आणि मदतनीसांचं आंदोलन चालू आहे. आपल्या मागण्यावर त्या ठाम आहेत. अधिवेशन चालू आहे. अधिवेशनादरम्यान देखील तिथे विराट मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा परिस्थितीत सरकारने नवीन GR काढलेला आहे. लहान मुलांना जो खाऊ वाटप केला जात होता तो सामाजिक संस्था, महिला मंडळे, महिला बचत गट यांच्या मार्फत तो पुरवण्याचा काम हे शासन करण्याच्या मार्गावर आहे. तशा पद्धतीचं परिपत्रक काढलेलं आहे आणि त्याच परिपत्रकाची होळी आज येथील अंगणवाडी सेविकेंनी या गडहिंग्लज प्रांत कार्यालयाच्या समोर केलेलं आहे. शासन जे आहे हे शासन आपलं आंदोलन मोडीत काढण्याच्या मार्गावर आहे. अप्रत्यक्षरित्या असे हे धान्य वाटप करून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकार करत आहे असा आरोप आज अंगणवाडी सेविकेने केलेला आहे. तेव्हा आज आपण रस्त्याच्या कडेला बसलेलो आहोत. सरकार असेच जर निर्णय घेत असेल, असेच जर परिपत्रक काढत असेल तर रस्त्याच्या मध्ये उतरून आंदोलन करू असा इशारा आज अंगणवाडी सेविकांनी आणि मदतनीसांनी दिलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.